shri swami samarth. ही कथा आहे गरीब बस्सप्पाची भक्ती आणि स्वामी समर्थांचा चमत्कार, जंगलातील सोनं. चला तर मग सुरुवात करूया या कथेला. मंगळवेढा या पुण्यभूमीत स्वामी samarth maharaj वास्तव्य करत असताना त्या गावात बसप्पा तेली नावाचा एक गरीब पण स्वामी भक्त गृहस्थ राहत होता. त्याचं आयुष्य गरिबीच्या कडेलोटावर होतं. अठरा विश्व दारिद्र्य, पण तरीही त्याचं भक्तीचं नातं अपार होतं. स्वामींची सेवा करणे, त्यांचं दर्शन घेणे हाच त्याचा जीवनधर्म होता. पण एकदा सुद्धा त्याने स्वामींना आपली गरिबी सांगून काही मागितलं नाही. स्वामी तर अंतर्ज्ञानी, भक्तांच्या अंतःकरणातील भावना ओळखणारे. एक संध्याकाळी स्वामी अचानक उठले आणि झपाझपा पावलं टाकीत गावाच्या बाहेर कवठांच्या घनदाट जंगलाकडे जाऊ लागले. हे दृश्य पाहून बसप्पा चपापला, पण तो मागे हटला नाही. स्वामी जिथे तिथे मी या भावनेनं तो त्यांच्या मागे निघाला. ते जंगल इतकं घनदाट व भयानक होतं की सामान्य माणूस तिथे पाऊलही टाकणार नाही. तिथे पोचल्यावर अचानक अनेक साप जमा झाले आणि ते थेट बस्सप्पाकडे धावू लागले. तो भयभीत झाला, अंग थरथर कापू लागलं. तेव्हा स्वामी शांतपणे म्हणाले, घाबरू नकोस रे बसप्पा, तुला दारिद्र्यापासून मुक्त व्हायचं आहे ना, तर या सापांपैकी जे हवे ते तेवढे उचल आणि घेऊन जा. ही संधी पुन्हा मिळणार नाही. स्वामींच्या वचनावर नितांत श्रद्धा ठेवत बस्सप्पाने थरथरत हाताने काही साप आपल्या कमळीत घेतले. तेवढ्यात एक अनोखा चमत्कार घडला. अनेक साप अदृश्य झाले. पण याबाबत बस्सप्पाला काही एक कल्पना नव्हती. स्वामी प्रेमाने म्हणाले, तुझ्या झोळीत आता धन आहे, घरी घेऊन जा, आता तुझा संसार सुखाने चालेल. बसप्पा घरी गेल्यावर बायको समवेत भीतीने गाठोडं उघडलं आणि त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही. स्वामींच्या कृपेने त्या सापांचं रूपांतर सोन्यात झालेलं होतं. पती पत्नी दोघंही आनंद अश्रू भरून गेले. त्यांची गरिबी संपली होती, पण नम्रता आणि भक्ती अधिक वाढली होती. त्या रात्री त्यांनी हात जोडून फक्त एकच वाक्य उच्चारलं, हे स्वामी, आम्ही काही मागितलं नाही, पण तुम्ही सर्व दिलं. जय जय श्री स्वामी समर्थ. ही कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.